हां,
इथे लागलं या साईडला धरायचं, बट
नंतर मग फायनल करेल मी.
बरं बरं.
बेल्ट पूर्ण रनिंग होणार. फक्त बेल्ट
होता आपण 100 ग्रॅम मसाला एक 270 मिली पाण्यात आपण मिक्स करून घेतलेला होता.
हां. हं,
10 मिनटं आधी आपल्याला मिक्स करून घ्यावा लागतो, जेणेकरून म्हणजे जो मसाला आहे तो पाण्यात पूर्णपणे असा मऊ होणार, जे अख्खे
उडदाचा 1 किलो पीठ घेतले. आता आपण ताजा मसाला वापरलेला आहे, हा आपलाच मसाला आहे.
हं.
मिरे वगैरे आहेत ते.
आणि हा आम्ही थोडासा जाड करतो.
हां.
आता
त्याच्यात एक 5-10 मिनिटं आधी भिजत
हे उडदाच्या पापडाचा हे करतात.
उडदाच्या
हां.
टाकलेला. मग आता ते 100
प्युअर उडीद आहे, त्याच्यात काही
हं, हं.
ग्रॅम आता ते मिक्स करतात.
मिक्स केलेलं नाही आहे.
मिक्स पण आपल्याला फक्त हाताने असं भुरभुरच करायचं.
हं, हं.
आता हे फक्त तुम्हाला नॉर्मल हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, घट्टसर गोळा मळायचा नाही आहे, फक्त पिठाला पाणी लावून घ्यायचं आहे.
बरं, बरं, बरं. फार चपात्या टाकतो तसं काही मेहनत करायचं नाही आटा-वाटा.
नाही नाही, तसं काहीच नाही, नॉर्मल.
मग आता साधं दळालेलं पीठ कसलं? उडदाचं आणि तो मसाला एवढ्या ह्याच्यामध्ये.
उडदाच मसाला. हो.
मग याचं प्रमाण आहे का की जास्त पिठाला जास्त हे?
हो, आता 1 किलो पिठाला आपण 270 मिली पाणी घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मसाला घेतलेला आहे त्याच्यासाठी.
आता हे कंटिन्युअस समजा प्रोडक्शन सुरू केलं. हां, हां,
पाण्याचं जे मेजरमेंट असतं ते पण तुम्हाला कंपनी सांगणार की कोणत्या पापडासाठी तुम्हाला कसं पाणी वापरायचं आहे,
त्याचं सगळं मेजरमेंट वगैरे ते सगळं सांगितलं जातं तुम्हाला, पाणी किती घ्यायचं किंवा पीठ
हां.
कसं प्रोसेस आहे, भजी घेताना किती पाणी यूज करायचं,
किती असणार आहे, मसाला किती असणार आहे, ते सगळं सांगितलं.
आणि रॉ मटेरियल कुठे मिळतं हे तुम्ही सांगत असाल का?
वातावरण पावसाळी असेल तर कसं पाणी घ्यायचं, उन्हाळी असेल.
ही लोकलमधून आणू शकता तुम्ही, होलसेलमधून कुठून घेऊ शकता.
मी कसं मिक्स करून घेतलं.
आता हे आपण मिक्स झालेले मिक्सरमध्ये टाकून त्याची शीट बनवून घ्यायची.
हे तर खास मिक्स पण नाही केलं, उडत उडत गेलं तुम्ही.
हां, तसंच करायचं, जास्त घट्टसर गोळा मळायची गरजच नाही याला.
मिक्सरची कॅपॅसिटी दीड HPची आहे. तर आपण कसं पण पीठ टाकलं ते आपोआप मिक्स करून घेतं. फक्त आपण एकदम कोरडंच पीठ नाही टाकायचं, पिठाला पाणी लागलं पाहिजे ना असं पीठ टाकायचं आपण.
हं, हं. हां. आंबळस आंबळस असं ना?
हो हो.
2 ते 3 वेळा आपल्याला ते पीठ परत टाकून चांगलं व्यवस्थित शीट मळून घ्यायचं.
तुम्ही पण बघू शकता. ही शीट 2 ते 3 वेळेस याच्यातून टाकली ना तरी व्यवस्थित मळली जाते.
हं.
2 किलोची शीट आपण एका वेळेस मळू शकतो आणि 35 किलो पीठ मळून देण्याची या मिक्सरची क्षमता आहे.
हे किती वेळपर्यंत करता? आपल्याला कसं कळेल झालं म्हणून?
एक 2 ते 3 वेळेस करायचं. आता व्यवस्थित ही अशी लाटी तयार झाली की समजायचं आता हे झालंय.
तरी अजून कडक बरोबर. हं.
तर सुरुवातीला आपल्याला हे रोलर क्लीन करून घ्यायचे असतात.
हं. आता ही लाटी झाली असेल का?
हां,
हं.
ते तेलाचं बघा ना. दोन्ही रोलरला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित.
हं. हे कुठलं मटेरियल आहे हे?
हे टेफ्लॉन मटेरियल आहे.
टेफ्लॉन मटेरियल आहे, बरं.
हो,
हं. हे हे तेल कसलं लावताय तुम्ही त्याला?
हे आपलं रिफाईंड ऑइल.
अच्छा, दोन रोलर आहेत का दोन्ही?
हां, आणि हे चेक करून घ्यायचं आहे आपल्याला.
हं.
म्हणजे याच्याने रोलर पण क्लीन होतात आणि थिकनेस पण आपल्याला समजते.
हं.
या नटांवर आपली थिकनेस अवलंबून असणार, पण किती पण जाड किती पण बारीक करू शकतो.
हं. अच्छा, थिकनेस कमी जास्त वाढवता येतात का?
हो.
ते वाढवण्यासाठी काय करावं लागेल?
हे नट आहे ना, जर तुम्हाला लूज करा म्हणजे जाड करायचं असेल तर लूज करायचं त्या साईडने फिरून, जर तुम्हाला बारीक पातळ करायचं असेल तर या साईडला फिरून टाईट करायचं.
हां. हं. हे नट.
हो, दोन्ही पण दोन्ही सेम करावं लागेल आपल्याला.
बरं बरं. दोन्ही दोन्ही ही सेटिंग आहे कमी पातळ हे करण्याची ना, पापड पातळ, जाड बारीक करण्यासाठी.
हो, हां, जाड बारीक करण्यासाठी. आता आपण हे क्लीन करतोय.
ही प्रोडक्शन काढण्याआधीची ही
खालचा बेल्ट क्लीन करतोय. हां, प्रोडक्शन
हो,
सुरुवातीची पहिली प्रोसेस.
काढण्याआधी आता हे क्लिनिंग चालू आहे प्रोसिजर.
रोलर, हां.
क्लिनिंगला साधारण किती पीठ लागतं? दिवसातून एकदाच करायचं असते ना क्लिनिंग?
हो सर, हे ना आमच्याकडे धूळ असते ना, त्याच्यामुळे
सुरुवातीला
हां, बरोबर. हां.
आम्ही कंटिन्यू करून घेतो.
अच्छा.
तुमच्याकडे स्वच्छ असेल तर तुम्हाला ते एकाच वेळेस करायची गरज आहे.
सकाळी जेव्हा प्रोडक्शनला सुरुवात करतो त्यावेळेस एकाच वेळेस करायचं.
हां, बरोबर. अच्छा.
याच्यामध्ये आपल्याला जोर लावायची गरज नाही, फक्त पीठ आहे ना ते मध्ये घालायचं बस.
हं, हं. तुम्ही दोघी ट्रेनिंग मास्टर आहेत का?
नाही सर, ज्यांचे त्यांचे कस्टमर आले ना, ज्यांना त्यांना ट्रेनिंग द्यावंच लागतं.
हं, हं. अच्छा.
बघा, ही अशी थिकनेस सुद्धा लगेचच चेक होऊन जाते. आपल्याला हवं तेवढं जाड किंवा हवं तेवढं पातळ आपण करू शकतो.
हं, हं.
तुम्ही बघा, बघून सांगू शकतात की अजून पातळ पाहिजे की अजून जाड पाहिजे तुम्हाला. बरोबर आहे ना?
अच्छा, हां.
हॅलो, हां सर.
दोन्ही बाजूंनी लाटीला पीठ लावून तेल लावून घ्यायचं.
आता याच्यातले काळे काळे काय आहे ते?
ते मिरे आहेत ना, जो मसाला आपण टाकलाय ना, अख्खे मिरे आहेत ते.
मिरे आहेत. अच्छा अच्छा अच्छा. हम्म. चपातीला लाटताना करतो तसं हलकसं कोरडं पीठ हे करायचं ना, चिकटू नये म्हणून का याला?
हो हो. हां,
चिपकेगा.
झालं आपला फायनल प्रोडक्ट.
ते फायनल प्रॉडक्ट.
हो.
हां, आता याच्यानंतर मग आता हां.
आता बघा, याच्यात अख्खा मसाला असून सुद्धा पापड फाटलेला नाहीये, आहे तसा मसाला त्याच्यावर आलेला.
बरोबर. बरोबर. आता याच्यानंतरची प्रोसिजर आहे आपले ड्रायर.
हां, याच्यानंतरचे ड्राय ऑटोमॅटिक ड्रायरमध्ये लिफ्ट होऊन जाणार आणि पूर्णपणे सुकून बाहेर येणार.
हां, मग आता हा असंच जर आपण ठेवलं तर हे ऑटोमॅटिक ड्रायर. हां, आणि पूर्ण ड्राय होऊन सुकायला फायनल किती वेळ घेत होते?
एक जवळपास 3 ते 4 मिनटं.
3 ते 4 मिनटं का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा. आणि पॉवर कन्झम्पशन वगैरे काय करतं एक तासाला त्या?
पॉवर कन्झम्पशन आता याला जवळपास म्हणजे तासाला 2 युनिट येतील. सिंगल फेजवर चालणारी मशीन आहे, घरच्या लाईटवर चालणार, थ्री फेज कनेक्शन घ्यायची गरज नाही पडत.
बरं बरं बरं. आणि आता हे जे उरलेले कटिंग हे परत आपण रियूज
रियूज करू शकतो.
रिसायकल करू शकतो.
करणार.
Yes.
Total किती मोटर आहे?
दोन मोटर असतील, 1.5 HPची मोटर आटा मिक्सरसाठी आणि 1 HPची मशीन ऑपरेटिंगसाठी, अशा दोन मोटर असतील.
त्याच्यामध्ये दोन मोटर असते आणि ड्रायर सोबत जर सेटअप घ्यायचा असेल तर ड्रायर सोबत सेटअप घ्यायचा असेल तर ही हाफ HPची मोटर आहे. टोटल पूर्ण सेटअप हा 3 HPच्या मध्ये असतो, सिंगल फेज.
अच्छा अच्छा, सिंगल फेजमध्ये. आता हे जे हे ड्रायर आहे ना हे?
गरज नाही
आता ह्या ह्या मोटरपर्यंत किती मोटर पण आहे त्याच्यामध्ये?
ही मोटर पण आहे ना त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे तिथून ही किती लेंथ असेल ही?
तुम्हाला ट्राय करून बघायचं का एकदा?
ही पूर्ण 22 फुटापर्यंत सेटअप आहे.
आलं लक्षात तुमच्या?
22 फुटाची लेंथ आहे का हे?
कुरडयांचं त्या दिवशी अवेलेबल होईल ना?
ही आपापल्या वेगवेगळ्या याचे डाय आपल्याला बनवता येईल ना?
कुरडाईचं मशीन आहे आपल्याकडे, तिथे जाऊन तुम्ही बघून घेऊ शकता.
चालेल.
हां, तिथे जाऊनच.
का हो, हे डाय सतत असं याच्यावर रोल दाबून हे खराब होतं का? सतत बदलावं लागतात का डाय हे?
सतत बदलवायची आवश्यकता नाही आहे.
हां हां.
तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये जेव्हा पापड बनवायचे असतील त्यावेळेस तुम्ही बदलू शकता. डाय लवकर खराब होत नाही, 2-2.5 वर्ष तरी डाय खराब होत नाही.
हो का? हे चांगलं मटेरियल आहे का प्लास्टिकचे?
हो हो, बेस्ट मटेरियल आहे. हे पण टेफ्लॉनचेच आहेत,
म्हणजे ज्यावेळेस
हां हां.
जेणेकरून हे लवकर खराब नाही होत. ते जेव्हा नायलॉन क्वालिटीचे असतात त्यावेळेस ते लवकरात खराब कटरच असतं.
कटरच आहे थोडक्यात एक.
हे जेव्हा खराब होईल तेव्हा आपल्याला तुमच्याकडून भेटेल.
चेंज करता येतं तुम्हाला हवं तसं.
उपलब्ध असतं आपल्याकडे ते स्पेअर.
हो हो.
आणि हे रोलर किती, तीन देणार का याच्यासोबत?
नाही नाही, रोलर तर तुम्हाला हा एकच मिळणार आहे, पण आता ऑफर आहे आपल्याकडे. ऑफरमध्ये तुम्हाला एक एक्स्ट्रा मिळतोय. हा एक मिळणार आणि एक पाणीपुरीचा एक एक्स्ट्रा मिळेल.
अच्छा. ऑफरमध्ये काय कॉस्ट आहे मशीनची?
2,05,000पासून मशीनच्या कॉस्टिंग सुरू आहेत आपल्याकडे.
फॉर एक्झाम्पल आता ही मशीन आहे, ही सेमी ॲटोमॅटिक मशीन आहे, हिची काय कॉस्ट आहे फुल मशीन?
हे फुल्ली ऑटोमॅटिक मॉडेल हे जवळपास तुम्हाला 6.5 लाखापर्यंत जातं.
बरं बरं बरं.
आपल्याकडे तुम्हाला जेवढं प्रोडक्शन काढायचं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
शा अरे यार, ही सगळी माहिती घेत असताना ना कॅमेरा चालू नव्हता केला मी. बरं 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 बरं. आता सांगा मला परत एकदा, ही कुठल्या कुठल्या कपॅसिटीची मशीन आहेत?
तासाला 10 किलोपासून तर तासाला 50 किलो काढणारी मशीन.
तासा किलो 10 किलोची किंमत सांगा.
तासाला 10 किलो काढणारी मशीन जी आहे 12 इंच मॉडेल, ते तुम्हाला 1,85,000ला जातं.
1 लाख 85.
85,000, सेमी automatic machine.
semi automatic म्हणजे त्याच्यामध्ये ड्रायर नाही आहेत?
हां, नाही, आणि ड्रायर सहित घेतलं 12 इंचाचं मॉडेल तर ते तुम्हाला 3.5 लाखापर्यंत जातं.
ड्रायर फक्त. हां, आता मला अशी किंमत सांगत चला, कपॅसिटी, ड्रायर आणि with dryer, without dryer.
14 inch model जे आहे ते 2,05,000ची मशीन आहे, सेमी Automatic machine.
14 इंच म्हणजे काय? 14 kilo.
14 inch म्हणजे ही आपली रोलरची साईज असते.
बरं बरं, हां हां हां.
आता हे जे आहे 18 इंच रोलर आहे, याच्यात 10 इंच, 12 इंच, 14 इंच, 16,
हां, बरं बरं, हां.
म्हणजे जसं लोर हे वाढत गेलं
18, 20, 22. हां,
हां, विड्थ वाढेल तसं.
तसं कॅपॅसिटी वाढत गेली.
बरोबर.
हां हां.
आता 10 इंच आणि 12 इंचमध्ये काय असतं की सिंगल लाईन पापड चालतो.
हां हां.
14 इंच, 16 इंचमध्ये डबल लाईन चालणार. 18 इंच, 20 इंच, 22 इंचमध्ये ट्रिपल लाईन पापड चालणार.
बरं बरं. बरं बरं.
म्हणजे जसं तुम्ही मोठा रोलर घेणार, ज्या साईजची मशीन घेणार त्यानुसार तुमचं प्रोडक्शन वाढणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आता मला ॲटोमॅटिक मशीनची किमती सांगा की ज्याच्यामध्ये ड्रायरसुद्धा आहे, कपॅसिटी आणि मशीन त्याची कपॅसिटी समजा 14 किलोची फॉर एक्झाम्पल, हां, 15 किलोची, पहिल्यापासून 15 किलोची सुरू होते, तर सेमी ॲटोमॅटिकची किंमत काय आहे?
15 किलो. हां, सेमी ऑटोमॅटिक मशीन 2,05,000ला जाते आणि फुल्ली ऑटोमॅटिक मॉडेल 4 लाखाचं आहे ते.
हां, आणि ॲटोमॅटिक? हां, आता त्याच्यावरचा मॉडेल सांगा.
तासाला 15 किलो प्रोडक्शन कॅपॅसिटी असेल मशीनची, डबल लाईन पापड चालणार त्याच्यावर.
हां हां.
आणि सेमच मशीन म्हणजे मल्टीपर्पज आहे, प्रत्येक मशीनला सेमच असणार आहे की त्याच्यावर सर्व प्रकारचे प्रोडक्ट बनतात.
हां.
आपण लाटून तिंबून बनवतो ते सगळेच पदार्थ त्याच्यावर तयार होणार.
आता मला सांगा, या मशीनवर काय काय प्रॉडक्ट बनवू शकतो आपण? हे झालं पापड, अजून?
सर्व प्रकारचे पापड बनतात.
हळूहळू सांगा. हां.
उडदाचा, नागलीचा, तांदळाचा, साबुदाणा, बटाट्याचा पापड बनणार. सर्व प्रकारच्या भाकरी बनतील. पाणीपुरीची पुरी, समोसा पट्टी, काजू बिस्किट, दिवाळीचे शंकरपाळी, खाकरा, खस्तापुरी यासारखे 20पेक्षा जास्त पदार्थ तयार होतात त्याच्यात.
चपात्या पण तयार होणार.
हो.
आणि ते भाजून पण निघणार नाही?
नाही नाही, त्या मॅन्युअली भाजाव्या लागतात.
कट. बरं, मग आता तुम्ही काय म्हटले, पाणीपुरी कशी जाणार मग? पाणीपुरी तर बारीक असतात.
पाणीपुरीचा रोलर असणार, त्याला डाय लावलेले असतील छोट्या छोट्या.
छोट, बरं बरं बरं, हां.
हां, ते कटिंग होऊन येणार, पण कटिंग नंतरची जी प्रोसेस आहे ती मॅन्युअली पुरी तुम्हाला मॅन्युअली तळावी लागेल.
तळावे लागेल. बरं, मग भाकरीचं कसं काय म्हणता तुम्ही भाकरीचं?
भाकरीची सुद्धा सेम तुम्हाला सर्व शिकवलं जाणार. भाकरी कटिंग होऊन येणार, पण कटिंग नंतरची जी भाकरी आहे ती मॅन्युअली शेकावी लागेल.
हां हां. भाजवायचं काम शिल्लक राहील. बरं बरं बरं. अच्छा. म्हणजे आता ही मॅक्झिमम कपॅसिटीची मशिनरी जी किती किलोची कपॅसिटीची मशीन आहे?
आता आपल्याकडे 22 इंचापर्यंतच्या अवेलेबल आहेत आता लगेच.
22 इंचापर्यंत. ही अशी साईज याची 22 इंच.
येस. हां,
आणि त्याची ॲटोमॅटिक मशीनची काय कॉस्ट आहे?
22 इंच फुल्ली ऑटोमॅटिक मशीन 9,10,000पर्यंत जाते तुम्हाला. तासाला जवळपास त्याची 35 ते 40 किलो प्रोडक्शन कॅपॅसिटी असते.
हो, 45 किलो.
वेट का 300 ते 350 किलो वेट बसतं समोर.
हां, या मशीनचं वेट राहील आपलं. ह्या मशीनचं काय वेट आहे ऑटोमॅटिक?
फुल्ली ऑटोमॅटिक मशीन जवळपास तुम्हाला 800 किलो वेट बसणार त्याला.
800 किलो वेट आहे. मग वजन तर एवढी मोठी मशीन दिसत असताना वजन तर खूप कमी वाटतं ते. म्हणजे प्लास्टिक पार्ट आहेत का हे?
नाही नाही, हेवी आहेत ते. PP sheet लावलेली आहे, जेणेकरून असा फ्लेम वगैरे त्याला लागणार नाही लवकर, जाळ वगैरे पकडणार नाही त्याला.
हां हां हां. आता या मशीनमध्ये मेंटेनन्स काय वाढतं? आता ड्रायरचं खरं हीटचा हे आहे, म्हणजे खरं मेंटेनन्स तिथेच आहे ना?
नाही, ड्रायरला पण मेंटेनन्सची काही आवश्यकता
रिपेअर काय निघतं याच्यामध्ये? मेंटेनन्सचं काय काम निघतं?
रिपेअरिंगसाठी काहीच नाही. आपली मशीन झिरो मेंटेनन्स आहे. त्याला ऑइलिंग ग्रेसिंग सुद्धा करायची गरज पडत नाही. गिअरबॉक्स सिस्टमवाली मशीन आहे.
हां.
इम्पोर्टेड गिअरबॉक्स वापरला आहे आपण त्याला.
असं ओपन आहे का, बघता येईल का काय गिअर बॉक्स?
जर्मन टेक्नॉलॉजीचा आहे की ओपन करता येणार. आता मुलं जेवायला गेलेत.
नाही नाही, जाऊ दे. हां हां हां.
बघा, आता इकडून तुम्ही बघू शकता.
अच्छा, हा गिअर बॉक्स आहेत का?
हो, आणि आतून पण म्हणजे दोन मोटर लावल्यात त्याला, 1 HPची मशीन ऑपरेटिंगसाठी आणि 1.5 HPची आटा मिक्सरसाठी.
हां. बरं बरं बरं. असं प्रकार आहे का?
आता या ड्रायरला चार हीटर आहेत. 1500 1500 वॅटचे चार हीटर असणार आहे त्याला.
हम्म. आणि हे काय?
हीटर आहेत, हा वरून फॅन लावलेला आहे त्याला.
हां. बरं बरं बरं. ही मोटर कशासाठी आहे?
ही ड्रायरसाठी आहे, जे रोटेट होणार आहे पूर्ण त्याच्यासाठी दिलेली.
बरं. हां
हा HP motor आहे.
हां हां. याचं आपल्याकडे बुकलेट असेल एखादं प्रिंटेड तर द्या ना मला, द्या ना मला बुकलेट.
नहीं, वीट गर्म करने का, आटा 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 गोंदने गोंदने का नहीं, गैस प्रोसेस है।
हम्म.